मित्रांनो, खूप कफचा त्रास होतोय, खोकला जास्त येतो, हे उपाय नक्की करून पहा. आल्याचा रस 1 चमचा आणि त्याच्यामध्ये मध टाकून घ्या. हे जर दिवसातून 2 वेळेस घेतलं परिणामकारक होऊ शकतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, हळदीचं दूध दररोज संध्याकाळी झोपण्यापूर्वी घ्या, खूप परिणामकारक आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, दिवसातून 2-3 वेळेस वाफ घेण्याचा प्रयत्न करा, आपोआप कफ नितळण्याचं काम होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर योग करत असाल, तुम्ही योग साधक असाल किंवा प्राणायाम करण्याची जर तुम्हाला आवड असेल तर भस्त्रिका प्राणायाम असेल, अनुलोम विलोम असेल, हे प्राणायाम कफ आणि खोकला यासाठी फार महत्त्वाचे आहेत. आणि खास करून उज्जैनी प्राणायाम जर केले तर घशाला घासून श्वास वर घेतला आणि घशाला घासून श्वास सोडला, तुमचा खोकला किंवा कफ बऱ्यापैकी बरा होऊ शकतो. साधा उपाय आहे, स्वतःसाठी फक्त 2-3 मिनिट वेळ काढायचा आहे, परंतु इतर गोळ्या औषध खाण्यापेक्षा हे तुम्हाला आयुर्वेदिक आणि साधे जालीम उपाय फार महत्त्वाचे आहेत. धन्यवाद.